मग काय वेडीबिडी आहेस की काय? पुन्हा एकदा तसाच किरचटलेला स्वर. सुनीताचं हसू जिरलं. अंगावर एक बारीकसा काटा आला. तिनं तोंड फिरवलं. पडद्याच्या लहानशा फटीतून कावळ्याचा पंख लालसेने लाहलताना दिसलं. ती पुन्हा शहारली. दरवाजाचा कणकण लहानसा आवाज झाला. एक तरुण, चटचटीत नर्स आत आली. सुनीताकडे पाहून तिनं एक गोड हसू फेकलं. तिच्या गालाला खोल खळी पडली. उदयची नजर तिथे अडकून पडली. तिनं सलाईनमधून कसलंसं औषध इंजेक्ट केलं. पाणी. अर्धमिटल्या डोळ्यांनी उदयचं हळुवार मिटलं. सुनीता उठण्यापूर्वी नर्सनं तत्परतेनं ग्लास त्याच्या होठाशी धरला. तिच्या बोटावर हात लपटेय हृदय पाणी पियाला. कसं आहे आज? बरं वाटतंय? नर्सनं वाकून त्याचे केस मागे सारले.